हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना, आज मी आईकडे आलेले आहे, म्हणजे आज माहेरला आलेली आहे मी आईपाशी, म्हणजे आईपाशीच आली म्हणणार मी, बरोबर आहे का नाही? तर आईपाशी आली भावा बहिणींनो. तर ह्या मुद्द्यावर तर मी सारखं सारखं बोलणार नाही. माझा हा शेवटचा व्हिडिओ असेल आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमामधूनच काही गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करते. कसं आहे माहिती आहे का, तुमच्या बी मनात काही गोष्टीचं गलतफहमी नको व्हायला आणि मला पण सारखे सारखे काही गोष्टी सांगायला नको तुम्हाला. कसं आहे माहिती आहे का, टेन्शन, डिप्रेशन ह्या सगळ्या गोष्टीतून कुठेतरी मला असं वाटतं की शांततेने या ठिकाणी राहावं, कारण की काही दिवस जी माझं चाललेलं आहेत ना, भरपूर असं वाईटमध्ये चाललेलं आहे आणि त्यात माझी तब्येत बरोबर राहत नाही आणि माझ्या शरीरात पण सुद्धा तुम्हाला सांगते भरपूर असं बदलाव होत चाललेला आहे. आणि हे तुम्ही तर वारंवार माझ्या व्हिडिओमध्ये पण बघत आलेला आहे किंवा मी सांगत पण आलेले आहे तुम्हाला. मी दिसती अशी झंडाकट बरं का, मी दिसायला दिसती अशी झंडाकट, पण जी प्रकरण माझ्या आईबर घडलं ना, हीच प्रकरण कुठेतरी माझ्याबर बी सध्या चालू आहे. म्हणजे आता कोणी ह्यात म्हणत होते की योगिता तुला थायरॉइडचा प्रॉब्लेम असेल, कोणी म्हणत होते की योगिता तुला ती वाताचा प्रॉब्लेम असेल, कुणी म्हणतंय की तुझी शिर चॉकअप झाली असेल, कुणी म्हणतंय की तुला रक्त पुरवठा कमी होत असेल, तर आता कुणी म्हणतंय की CT scan कर, कुणी म्हणतंय MRI कर. तर प्रत्येकाच्या एक आपापल्या जी सल्ला आहे तर ही मला भाऊ बहीण देतात. तर खरंच तुमचं जे सल्ला ऐकून भाऊ बहिणींना मनापासून मी धन्यवाद म्हणते. पण आता माझ्या शरीरामध्ये काय झालं आणि काय नाही झालं ही मला नाही सांगता येणार, कारण की मी डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टरांनी मला काही टेस्ट करायला सांगितली आहे. त्या मला रक्ताची ही टेस्ट करायला सांगितली, दुसरी गोष्ट माझी शुगर ही चेक करायला सांगितलेली आहे आणि तिसरी गोष्ट मला BP अजून एक वेळेस चांगला चेक करायला लावलेला आहे. यानेकरून जर बीपीचा जर काय प्रॉब्लेम असेल तर गोळी वगैरे काय देतील असं मला सांगण्यात आलेलं आहे. तर असू द्या म्हणलं. तर आता भावा बहिणीनं मी दवाखाना बी केलंय, मी गोळ्या पण आणलेल्या आहेत, पण बऱ्यापैकी म्हणजे गोळ्या खाऊन मला काहीच फरक पडत नाही. माझ्या ह्या हाताला आणि ह्या पायाला मला प्रॉब्लेम होत होता, पण आता हे हाताचा आहे ना, ह्या हाताचा प्रॉब्लेम माझा थांबलेला आहे, पण पायाला प्रॉब्लेम व्हायचा ते होतोयच, पाय जड येतोय. आणि आता माझा हा जो हात आहे ना, ह्या हाताला माझ्या प्रॉब्लेम व्हायला लागलाय, ह्यो हात माझा जड जड यायला लागलेला आहे. तर मी आता माहेरमध्ये आलेले आहे, तर माहेरमध्ये येण्याच्या पण काही गोष्टी आहेत त्या माझ्या भावा बहिणीने, त्यासाठी मी आलेले आहे. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाच्या ते म्हणतात ना घर तिथं परी असती आणि प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली असतात, बरोबर आहे का नाही? आणि सध्याचं जे माझं टेन्शन आहे ना, ह्या टेन्शनमध्ये मी आधीच आहे, तर मला दुसरं टेन्शन नको आहे माझ्या डोक्याला. त्यामुळे मी कुठेतरी एक शांततेच्या ठिकाणी शांततेनं असं वाटतं की मला कुठेतरी राहावं. आणि मला असं बी वाटतं की लवकर कसं आहे माहिती आहे का, आपण मस्त म्हणतो की हे काही गोष्टी नाही ते आज उद्या बरं होईल, आज उद्या बरं होईल, पण ह्या गोष्टी आहे ना सेम टू सेम माझ्या आईबर बी घडलेल्या होत्या आणि घडल्या. आणि पुढं जर काय झालं काय नाही झालं हे तर तुम्हाला माहितीच आहे भावा बहिणीनो, ती काय सांगायची मला गरज नाही. तर आता तुम्हाला सांगते इथं कुठं बघा, आता नाव माझ्या लक्षात आलं होतं. राव्या इकडे म्हणजे जे हातपाय जड येतात का नाही एक प्रकारे, म्हणजे असं पॅरला स्पेशलिस्ट इथं दवाखाना आहे आमच्या इथं बी. हे कुठलं रे हे पिटके काय रे, आता सामान्य नाव घेतलं होतं बघ माझ्यापाशी.
काय?
इथं इथं दवाखाना नाव आहे ती पॅरला स्पेशलिस्ट कुठला रे?
कुठं आहे दवाखाना?
ही अरे ही अश्विनीची सासरवाडी नाही, माहेर नाही वे अश्विनीचं.
तो सरस होय.
फोंडशिरस, हा फोंडशिरस. तर फोंडशिरसला एक दवाखाना आहे तिथं मी सांगते. तर मला माझं चुलत भाऊ काय म्हणला की अगं तुला तसं होतंय, तर म्हणला काय नाही झालं एवढं, काय भियासारखं नाही म्हणला, नको भिऊ म्हणला. तर म्हणलं भियासारखं नाही अरे म्हणलं, भेट पण नाही म्हणलं, पण मला जे त्रास होणार आहे ना हे म्हणलं सांगते मी तुम्हाला. तर म्हणलं की माझं असं असं होतंय म्हणलं, माझा हात जड येतोय, माझा पाय जड येतोय, मला सारखा हात असा अवघडला सारखा होतोय, म्हणून मी सारखं असं असं करते त्या हाताला. पण ह्या हाताला मला काही प्रॉब्लेम होत नव्हता. ह्यो हात माझा काल दुपारपासून माझ्या ह्या हाताला प्रॉब्लेम व्हायला लागला, नाहीतर माझ्या हाताला काहीच होत नव्हतं, माझा हात चांगला होता. आणि आता ह्यो हात चांगला झालाय आणि ह्या हाताला प्रॉब्लेम व्हायला लागलाय माझ्या. तर हे हात माझा चांगला होता आणि ह्या हाताला माझ्या प्रॉब्लेम होत होता, तर आता ह्या हाताला प्रॉब्लेम होतोय माझ्या. तर ते काय म्हणला की बरं असू दे म्हणला, नको काय टेन्शन घेऊ म्हणला, बघू म्हणला आपण. मग त्यानं आता काय केलं, तेलाने माझी मालिश केली हाताची, त्यानं तेल लावलं, माझं हे हात वाढला तेलाने. पण तेवढ्यापुरतं तुम्हाला सांगते बरं पडलं, पण परत हाही चालू झालेला आहे, बधीर असं झालेलं आहे, बधीर होतंय सगळं. तर म्हणलं की आपण इथं पण एक वेळेस दवाखान्यात दाखवू, तर म्हणलं चालतंय, काय अडचण नाही म्हणलं, बघू म्हणलं आपण. तर आता माझं काय म्हणणार, मला इथं असं बसलं ना बसलं तर तुम्हाला सांगते असं मला गोल गोल फिरतं, मला चक्कर आल्यासारखं होतंय. तर ते काय म्हणलं की आता कसं पैशाशिवाय तर कुठली कामं होत नाही ती भाऊ बहिणीनं. तर म्हणलं आता सरकारी दवाखान्यात जर सलाईन वगैरे जर लावली तर म्हणलं लावावं, 3 दिवसाचा कोर्स घ्यावा की जेणेकरून तेवढी एनर्जी येईल आपल्या अंगामध्ये. मला बसलं की मला असं चक्कर आल्यासारखं होतंय, माझ्या डोळ्याला अंधार आल्यासारखं होतं, मला असं काळं काळं दिसतं. आणि तुम्हाला सांगते लय लांब जर बघायचं म्हणलं का तर असं डबल डबल दिसल्यासारखं होतंय मला, असं प्रकरण होतंय माझ्यावर. तर असं ते चला आता बघू काय व्हायचंय ती. तर भावा बहिणीनं काय लोकांचं तुम्हाला सांगते का, मी कोणाबर बी वाद घालायच्या ह्याच्यामध्ये नाही, खरी परिस्थिती तुम्हाला सांगते. मला कोणाबरही वाद घालायचा नाही किंवा मी वाद घालायसाठी तर आली नाही. पहिला पॉईंट ह्यो पण मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करते. दुसरी गोष्ट पण माझ्या एका व्हिडिओला कमेंट आली की तुझी सासू नवरा चांगली आहे ती, तुझ्याबर भांडणं करत नाही ती. तर हो, ती पण सगळे, ती पण चांगली आहे ती, सगळी चांगली आहे ती, मी वाईट आहे की मी स्वतः मान्य करते. फक्त माझं एकच म्हणणं आहे की मला आहे ना खरंच शांततेने राहू द्या. ही ह्याच्याबरोबर हे असं झालं आणि ती त्याच्याबरोबर ते तसं झालं आणि ही असं ही झालं आणि ती तसं झालं. कारण की मी सध्या आहे ना खरंच मी माझ्या टेन्शनमध्ये आहे आणि टेन्शन माझं भरपूर आहे माझ्या डोक्यात. त्या टेन्शनमुळं आहे ना, एकतर मला डॉक्टर काय म्हणलं रे, ती कदम डॉक्टर काय म्हणलं, तुझं वय आहे का म्हणलं एवढं टेन्शन घ्यायचं, एवढं टेन्शन कशाचं घेते मला. माझा बीपी भरपूर असा वाढलेला होता. तर मी माझ्या आधी टेन्शनमध्ये आहे भाऊ बहिणींतर आहे का नाही, मला खरंच कुठल्या गोष्टीचं टेन्शन नको किंवा ही असं झालं आणि ती तसं झालं आणि ही असं आणि ती तसं, ह्याच्यामुळं ही झालं आणि त्याच्यामुळं ती झालं, तर ह्या गोष्टी मला नको आहेत. जरी मी आता तुम्हाला सांगते, मी माझ्या इथं आलेले आहे, आईच्या इथं आलेले आहे मी, तर आता ह्याची बी कारण आहे ती तुम्हाला सांगते. आता तुमची जी काय म्हणणं आहे ती, आता तुमचं काय काय लोकांचं काय म्हणणं आहे की ह्याला त्रास होईल, त्याला त्रास होईल, ह्याच्या जीवावर बसून खातील, त्याच्या जीवावर बसून खातील, तर मी तर कोणाच्याही जीवावर बसून खायला आलेली नाही. पहिली गोष्ट, मला देवाने दोन हात दिल्यात, दोन पाय दिल्यात. सध्या माझी तब्येत एवढी व्यवस्थित नाही, पण तब्येत व्यवस्थित झाल्यानंतर ना कुठं ना कुठं तर चार पैशाचं काम करेन. आणि जरी असेल तर मी काय कोणाच्या जीवावरती बसून खात नाही, पहिली गोष्ट ही तुम्हाला सांगते. हां, आता आव्याला जर माझी माया दया आली तर तुम्हाला सांगते, ते काम करून सांभाळायचं म्हणलं तर ती मला 4-2 रुपये देशील का नाही बाबा?
आता आईच्या मागे कोण आहे का?
हा, तर ही एक काय मुद्दा आहे भावा बहिणींनो, तुम्हाला हो का तुमचं जे म्हणणं आहे का नाही की आता काय काय लोकांचं मला म्हणणं आहे की आता तुझे तुलाच करून खावं लागल, कुणावर बोज बनवू नको, तू ह्याला त्रास देऊ नको, त्याला त्रास देऊ नको, असं काही लोकांचं जे मला म्हणणं आहे ना भाऊ बहिणी, तर तुमच्या माहितीसाठी सांगते.
आईच्या मागे कोण आहे तुला?
पहिल्या गोष्टी होत्या ना ही वेगळ्या होत्या, तुम्हाला मी खरं सांगते, कारण की कुठेतरी आपण ते म्हणायचो ना हक्काने असू द्या बाबा त्याला, तरी मला बी काही गोष्टी कळतं की खरंच बाबा आपल्यामुळं नको कुणाला त्रास. प्रत्येकाची एक लाईफ असती, प्रत्येकाचा घर परपंच असतो, त्याच्यामध्ये आहे ना मला कुणाला, आणि आताची माझी अशी परिस्थिती आहे की मला कुणालाही त्रास द्यायचा नाही, खास करून माझ्या नवऱ्याला सुद्धा माझा त्रास द्यायचा नाही. म्हणून मी माझ्या नवऱ्यापासून सुद्धा लांब आलेले आहे, कारण की सध्याची जी माझी लढाई आहे ना ही माझ्या शरीरावर माझी लढाई आहे. आणि परत तुम्हाला सांगते, जी माझं टेन्शन डोक्याच्या बी बाहेर, माझ्या डोक्यात माझं टेन्शन आहे, त्या टेन्शनमधून मला बाहेर पडायचं आहे. तर कसं आहे माहिती आहे का, आता जरी मी तिथं राहिले ना माझ्या नवऱ्याची तर पण मी होती, भावा बहिणींना राहत होतो आम्ही, पण तिथं म्हणजे जी वातावरण आहे ना हे पूर्णपणे असं शांततेचं वातावरण आहे, जेणेकरून असं जी फ्रेंडली वातावरण असतं किंवा तुम्हाला सांगते आपलं मन मोकळं जे आपण करून जी राहू शकतो, ही असं तिथलं वातावरण नाही. तिथलं वातावरण तुम्ही बघितलेलंच आहे. आणि मी कसं म्हणजे तिथं कुठे येणं जाणं नसतं माझं, मी घरीच असते. आता सासू पण मग जवळ असते, पण आता तुम्हाला सांगते की 2-4 दिवस मी आजार आहे, पण मला डोकं सुद्धा बघितलं नाही काय होतंय काय नाही. तर त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, कुणावरती अवलंबून राहण्याच्या ऐवजी आहे ना ही जीवन आपल्याला एकदा भेटलेलं आहे, जीवनाचा घडीभरचा भरोसा नाही, कारण की आईबरोबर पण काही गोष्टी ह्या अचानक घडून गेल्या, त्यामुळं पण काही गोष्टी तुम्हाला असं वाटतं की दुर्लक्ष न करून आहे ना वेळेवरती कुठल्याही गोष्टीचा इलाज केलेला कधी पण चांगला आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगते मला बी काही गोष्टींचा इलाज करायचा आहे. तर आता दुसरी गोष्ट तुम्हाला ही सांगते भाऊ बहिणीनं, काय भाऊ बहिणीचं माझं असं म्हणणं आहे की तुझी तब्येत भरपूर आहे, तब्येत कमी कर, तब्येत असल्यामुळे पण अशा काही गोष्टी होऊ शकतात. तर मला निघाल्या भाऊ बहिणी थायरॉइडची टेस्ट केल्यानंतर मला थायरॉइड निघालं, तर मला पाणी पिऊ द्यायचं थोडं.
पाणी पिलं जरा. थायरॉइड चेक केलेला आहे, तर थायरॉइडमध्ये मला थायरॉइड निघलेला आहे. पण त्याच्यानंतर ना मला अजून अजून पण थायरॉइडच्या टेस्ट करायला लागलेल्या आहेत की याचे करून की गुळ कुठल्या प्रमाणामध्ये थायरॉइड आहे त्याच्यावरती मला गोळी चालू करायची होती. <coughs> आता थायरॉइडची टेस्ट करायची तर दुखणात असं उद्भवलं, हातपाय जडजड यायला लागले ते. त्यामुळे आता हातपायाचं बघावं का थायरॉइडचं बघावं हे माझं डोकं बंद पडलंय. <coughs> तर भावा बहिणींनो, आता इथं फणशिरातला कुठला दवाखाना आहे त्या दवाखान्यात तुम्हाला सांगते, दाखवणार एक वेळेस जे मला जे प्रॉब्लेम होतोय ना हे आता दाखवून घेणार मी. जे काय प्रॉब्लेम होतोय ते मला दाखवावं लागणार आहे, कारण की वेळेत जर उपचार झाला तर चांगला आहे. वेळ निघून गेल्यानंतर ना कुठल्याही गोष्टीचा काहीच हे होत नाही, बरोबर आहे का नाही? फरक पडणार म्हणजे काहीच उपयोगच नाही काय होणार त्या वेळ निघून गेल्यानंतर ना. आणि त्यात तर माझ्यावर आधी टोपून बसलेले आहेत ते काही लोक, <laughs> जे माझ्या वाईटावरती जे काही लोक आहेत का नाही त्यांचं तर आधीच टोपून बसले आहेत. त्यांचं तर म्हणणं आहे की तुला पॅरालाइज झाला किंवा काय झालं तर तुला कोण बघणार आहे, तू तर तुझ्या आईला बघितलं, ह्याव त्यावची ती ज्याची त्याचा जे मुद्दा आहे ती मुद्दा मांडते ती. तर आता मी इथलं माझ्या माहेरच्या बी माणसांविषयी माझा शेवटचा आणि पहिला व्हिडिओ हे असणार आहे, त्यांच्याविषयी पण मी तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओमध्ये बोलते. मी कुणालाही तर त्रास द्यायला नाही आलेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी माझ्या शांततेच्या ठिकाणी मला जरा थोडंसं रिलॅक्स राहायचं आहे, त्यासाठी मी आलेली आहे. तिसरी गोष्ट, मला कुणालाही त्रास द्यायचा नाही किंवा कुणाच्याही जीवावर बसून खायचं नाही. मला देवाने दोन हात दिल्यात, पाय दिल्यात, रडत पडत कडत आज तुम्हाला सांगते, आव्या ह्यांनी मला कांदा पोहे करून दिलं, परत तुम्हाला सांगते चहा करून दिला, तर आव्या मला कचं कोंब घालशील का बाबा? <laughs> तर हो का, येताना तुम्हाला सांगते बाजार पण घेऊन आलेली आहे मी असा. ती उन्हाळं लागल्यावर मला हे झालंय. हे मसाला आहे, ही आईची भरणी आहे, आईची चटणीची भरणी आहे. तर ती चमचा आहे त्यात बी आईचाच आहे. काय होतं, आजीनं मसाला दिला होता बघा इथं, ज्यावेळेस आई होती ना त्यावेळेस चटणी घेऊन आली ती आजी. मला पण मसाला नव्हता म्हणून मी ही भरणी अशीच नेली होती, पण काय वापरायचं तेवढा वापरला, परत मी आता इकडं आणलेला आहे. मिरची पण आईनं घेतलेली होती, भावा बहिणी नीट करून मिरची ठेवलेली होती, ती पण मी नेली होती मसाला करायसाठी, पण काय मसाला नाही केला. ही तुपाची भरणी आहे, ही तूप त्या वेळेच आहे ज्या वेळेस आई माझी माझ्याकडे आली होती यात्रेच्या आधी 15 दिवस माझी आई माझ्याकडे होती आणि ही तूप मी तिच्यासाठी आणलं होतं. ती म्हणायची की अवघा माझ्या हातापायात आग होती आणि तिला कुणीतरी सांगितलं होतं की दुधामध्ये एक चमचा तूप टाकून जर पेलं तर ती हातपायाची जी आग आहे ना ही कमी होती, म्हणून तिनं मला सांगितलं होतं. त्यासाठी मी ही तुपाची भरणी आणली होती आणि मी दूध आणायची आणि त्यात टाकून ही तूप प्यायची. पण मधीच यात्रा आली, ती म्हणतात नाही काळ आल्यासारखा आला आणि त्यात ती इकडं आली तर अर्धी भरणी भरणी तिनं तूप हे केलेलं होतं. तर काही अर्धी भरणी तुपाची तशीच आहे, ती पण आणली मी.
तर ह्यात आहे तर साबण, निरमा, भांडीचे घासण जी काय असेल ते अंगाचं साबण हे. दुसरी गोष्ट ही आव्याला कामासाठी डबा नेला होता भावा बहिणीनं मी इथनं, पण आव्यानं असं बी नाही की आव्यानं काही प्रयत्न केला नाही तर ती कामाला गेला, पण ती तुम्हाला सांगते तिसऱ्या दिवशी भरपूर असा आजारी पडला, त्याच्यावरती काय मी बळजबरी करू शकत नव्हतो, तो काय बी करेल कामाला जा, कारण की तुम्हा आमच्या दोघाला दुखणी अशी आली, अगं बाया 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 आमची हीच केलं जिटच उतरावली दुखण्याने. होय आव्या. हे भुईमुगाच्या शेंगा आहेत त्या, नरड्यात पण असं माझ्या खरखर होतं. हे हात माझा सारखा जड येतोय, सारखा जड येतोय, काय ह्याला तोडू का असा तोडू. तर आता मी काय करणार आहे माहितीये का, 2-3 महिने भाऊ बहिणी जर इथं आमच्या निमगाव केतकीमध्ये जर जिम असेल ना, जिम लेडीजची जर जिम असेल ना, तर मी जिम लावणार आहे 3 महिने, बघू तब्येत कमी करायचा एक प्रयत्न करते. आणि दुसरी गोष्ट सकाळचं व्यायामाला, आता आव्या सुद्धा मध्ये व्यायामाला जात होता ना त्यावेळेस तुम्हाला सांगते आव्याची तब्येत अशी ह्याच्यामध्ये आलती, कंट्रोलमध्ये आली होती, पण परत त्याची तब्येत वाढल्या चाललेली आहे, कारण की त्याने व्यायाम ही बंद केला परत आहे ना. व्यायाम चालू करतो तुझी तब्येत बऱ्यापैकी होती चांगली आहे का नाही का?
हा.
पण आता आव्याने तब्येत आता व्यायाम ही चालू करणार आहे. माझा चुलत भाऊ आणि त्याची बायको कशी करते, म्हणजे माझा चुलत भाऊ म्हणला की आपण जाऊ म्हणला, मी पण येत जाईन व्यायामाला, म्हणलं चालतंय की, म्हणलं जाऊ म्हणलं आपण. तर व्यायाम केल्यावर खरंच चांगला आहे. मला भरपूर भाऊ बहीण म्हणतात की योगिता व्यायाम करत जा, व्यायाम करत जा, व्यायाम करत जा, पण आता व्यायाम करावाच लागणार आहे, कारण की त्रास असं शरीरामध्ये जाणून यायला लागला की तुम्हाला सांगते वेळेत जर त्या गोष्टी आपण कंट्रोलमध्ये आणल्या तरच चांगलं होणार आहे, नाहीतर की पुढं तुम्हाला सांगते ह्याचा पश्चाताप नको व्हायला आपल्याला, बरोबर आहे का नाही? ठीक आहे. ही चुरमुन आहे, चुटचुटी आहे, चुटचुटी. मला चुटचुटीचा भात करायचा होता, मसाले भात मस्त असा करायचा होता चुटचुटीचा भात, पण आता काय आहे गॅस नाही तुम्हाला सांगते ना, आज रविवार आहे, गॅसचं भेटणार पण नाही भरून. लाडक्या बहिणीचं पैसा आल्यात वाटतं, लाडक्या बहिणीचं पैसे जर भेटलं तर नक्कीच काढून आणा होतं. तर काही चुटचुटी आहे, सकाळी मी नीट केली होती. आणि ही गवारीची शेंग आहे, आणि दुसरी गोष्ट ही लसूण आहे, आणि <laughs> तिसरी गोष्ट तुम्हाला सांगते, आव्या दळण न्यायचे रे म्हणलं ते, हे 2 किलो तेल आणलेलं आहे मी. आणि ह्यात तुम्हाला सांगते गाडीवर मैदाळी अर्धा भावा बहिणी हो, तरी आलो आपलं तसंच. ही टाटा नमक आहे, ही मूग येतं, मूग चांगलं असतं. तर मी आता पालेभाज्या बी खायला चालू करणार आहे. सॅलेड काय
बसलेले असते.
सॅलेड खायचं, सॅलेड जेवणात संध्याकाळची डाईट करायची आम्ही, आपल्याला तब्येत कमी करावी लागणार आहे बघा. संध्याकाळचं काय करायचं माहिती आहे का, सॅलेड आणि थोडंसं काहीतरी खायचं असं, पोट भरून जेवण नाही करायचं.
ही गरा आहे, ही मूग डाळ आहे, ही हळदी आहे, ही सह्याद्री आहे, हे बेसन आहे आणि हे शेंगदाणा आहेत अर्धा किलो. आणि हे शुगरची टेस्ट मला करायला लावलेली आहे. शुगर शुगर की मेरे को टेस्ट करने को बोली है, मगर मैं कुछ टेस्ट करने वाले नहीं हूँ.
तू साखर सांग.
भावा बहिणीनं मला MRI करायला सांगितलं, मला CT scan करायला सांगितलं, मला शुगर चेक करायला सांगितली, मला BP check करायला सांगितलं. मी पण ह्याच्यातलं मी एकही काहीही करणार नाही, कारण की मला तुमचं सुद्धा म्हणणं आहे की योगिता एकदा अशी अशी टेस्ट करून तर की जेणेकरून तुझी तब्येत बरोबर होईल. तर भावा बहिणीनं मी जी काय आजार असेल त्या आजारापासून वंचित राहून तुम्हाला सांगते हा एवढं आयुष्य मी जगण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. पण काय गोष्टी तुम्हाला सांगते त्या समोर येऊन झुजून झुजून मारण्यापेक्षा, टेन्शन मध्ये मारण्यापेक्षा आहे का नाही तुम्हाला सांगते वंचित राहून आपलं जीवन जगणे हा मी माझा निर्णय घेतलेला आहे. आता ह्यात तुम्ही मला नावं ठेवा किंवा तुम्हाला चांगलं म्हणायचं ते चांगलं म्हणा, किंवा माझ्या विरोधात तुम्हाला काय पुढे बोलायचे ती बोला, मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. हा काय मी तुम्हाला सांगते. आणि मला आहे ना अक्षरशः एवढा त्रास होतोय भावा बहिणी, तुम्हाला काय सांगू. माझा ही हात आहे ना हात, माझा हात पूर्ण कामातनं गेला हो, लय हो हात माझा जडजड येतोय, काय तुम्हाला सांगायचंय. आणि माझ्याद्वारे घेऊ नका किंवा तुम्हाला सांगते असंही घेऊ नका, सिरियसली गोष्ट घ्या. खरं सिरियसली माझं भरपूर असा त्रास होतोय मला ह्या सगळ्या गोष्टींचा. तर चला आता काही गहू पण आणलेला आहे, तर गहू द्यायचे ते नीट करून.
कुठे कुठे आहे फाटकं?
तर ज्वारीचं पीठ हे आणायचं राहिलं, कसं आणायचं आलो त्या टू व्हीलरवर. पटकन पटकन ते कपाटमध्ये होतं ना. बाय दांडी बी आणली याव्या आणि हो पिशवी फाटली याव्या. अगो बाय
भरलं ना फाटकं.
40 रुपयाची पिशवी घेतली होती शुक्रवाराला बाजारात, हवा फाटली.
का आता माहिती आहे गाडी कुठं चालली ती. आता एवढं तेवढं खाली घासलं असतं, घासलं असतं ती.
आता हे काय करायचं माहिती का, इथलं इथलं फाडायची अशी, इथलं इथलं फाडायची आणि टिपा घालायची.
ठेवायची का?
हा पण मशीन नाही ना, मशीनवर शिवलं असतं.
पैसे
एक दोन सलाईन लावावे असे वाटतात भावा बहिणीनं. काय होतं माहितीये का, असं बसलं तरी असं चक्कर आल्यासारखं होतं मला, अंग थरथर. हा अरे फडकी इकडे आहे ना त्या कपाटात आहे,
कुठे?
तो त्या खाली आहे.
झालं. पांढरं घेऊ नको, काळा घे. ती मटकी भिजू घालायचं आहे फक्त. तुझा रुमाल आणला का तुला?
काय नाही. हा. आयला जपून कुठे माहिती पडते दोन.
मग ठेवलं तुम्ही पण.
म्हणजे सांगतोय दोन ठेवायची ती.
क्षणोक्षणी आठवण येते, घडी घडी आठवण येते, येते ही आईची आठवण येते. तुम्हाला सांगते, मी आलेली साधारणपणे एक किती वाजता आलो आम्ही? 3, 3:30 वाजता आलो. आता वाजले असते साधारणपणे 5, 5:30 वाजत आल्या. ज्या टायमाला मी इथं आले असते तर त्या टायमाला तुम्हाला सांगते, ह्या बेडवर झोपलेली असायची आहे. बेडवर झोपायची, बोलायची, <laughs> या अंगावर झोपायची, बोलत बसायची. ते म्हणतात ना, राहिले ते आठवणी, गेले ते दिवस. जास्त दिवस पण नाही झालं बरं का, उद्या महिना होईल. दुःख ही तर ठेवून पुढचं जीवन आपल्याला जगायचं आहे भावा बहिणींना. तर असू द्या, चला. आणि <clears throat> कसं आहे माहिती आहे का, अजून एकदा सांगते, मला कोणाबरोबरही वादविवाद घालायचा नाही किंवा कुणावरही मी अवलंबून नाही किंवा कुणालाही माझा त्रास द्यायचा नाही. माझा पहिला आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख करते. परत परत काय माझं, मला जर आता कुणाविषयी तुम्ही बोला तर मी कुणाविषयी कुणाचाही उल्लेख करू शकत नाही मी माझ्या व्हिडिओमध्ये, कारण की मला शांततेनं डोकं शांत ठेवून मला जगायचं आहे भावा बहिणींनो. खरंच आधीच तर लई डोक्यात डोकं असं हे होतं, मुंग्या निघतात नुसतं माझ्या डोक्यात. तुम्हाला सांगते, असं फडफड उठतं नुसतं, टन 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 उठतंय माझ्या डोक्यात. काय सांगू तुम्हाला. तर आता एक सामान ठेवायचं आहे मला आवरून. तर असं आणलेलं आहे मी बाजार, इकडे आणलेलं आहे तर मी गहू. आता ती दळण देते करून आणलेला. सगळा पसारा आवरायला होता. गॅसची टाकी बी आता आपल्याकडे शिगडे ही सोडून ठेवलेली आहे मी, करावी लागेल, जोडावी लागेल. आता हव्या पण मला म्हणत होता की आका मी जाईन म्हणलं कामाला कामाला, म्हणलं जा बाबा काय करूनच. त्याचा बी गाडीचा हप्ता आहे त्याचा भाऊ बहीण अजून 2 वर्ष का कितीतरी वर्ष चालायचं ते गाडीचा हप्ता, काय करायचं. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. जायचंय मला अजून ते बघायचंय दवाखान्यात पण एक वेळेस जाऊन येते अजून इथं सरकारी दवाखान्यात. काय म्हणतात, सलाईन लावतात का हे बघायचंय मला. लावलं तर उद्या सकाळ मग लावायचे सलाईन.